नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील साक्री रोडवरील लुंबिनी बुद्ध विहार येथे घेण्यात आला वधूवर परिचय मेळावा. धुळे शहरातील साक्री रोडवरील लुंबिनी बुद्धविहार येथे आयोजित बुद्ध वधूवर परिचय मेळावा उत्साहपूर्ण वातावरणात आज संपन्न झाला. लुंबिनीवन बहुउद्देशीय संस्था धुळे आणि गुंजन महिला फाउंडेशन धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मेळाव्यात इच्छुक वधूवर आणि त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मेळावा यशस्वी आयोजनानंतर पंधराहून अधिक जोडपी जोडल्याची नोंद झाली. तेवीस मार्च रोजी बौद्ध धम्मीय सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती आयोजकांनी दिली. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्राध्यापक किशोरचंद्र खैरनार, राजेंद्र थोरात, अशोक वाघोदे, बी बी साळवे, संगीताबाई खैरनारसह लुंबिनी बुद्धविहार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
खैरनार, कार्याध्यक्ष, लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था. आज लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था व गुंजन महिला फाउंडेशनच्या वतीने बुद्धिस्ट वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिचय मेळाव्यास ऑनलाईन नोंदणी त्रेचाळीस उमेदवारांनी दिलेली आहे आणि आता प्रत्यक्षात या ठिकाणी एकशे तेवीस वधू आणि एकशे अठ्ठ्याहत्तर वर यांची नोंदणी करण्यात आलेली आहे आणि हे सर्व आता परिचय करून देणार आहेत. यामधून जे काही विवाह जमतील ते या विवाहामुळे आम्ही तेवीस मार्चला सामूहिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे. यापैकी आत्तापर्यंत आमच्याकडे चार एंट्री आलेल्या आहेत, चार वधूवरांच्या एंट्री आलेल्या आहेत आणि तेवीस तारखेला आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे की किमान पंधरा जोडप्यांचं सामूहिक विवाह या लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था व गुंजन महिला फाउंडेशनच्या वतीने करण्यात येईल.